तर हा जीरा राईस बघा ना तुम्ही किती छान तयार झाला आहे. तसाच चवीलासुद्धा अगदी हॉटेल स्टाईल तयार होतो. नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी hotel style जीरा राईस बनवणार आहोत. त्यासाठी मी हॉटेलात बन केला जाणारा जीरा राईसचे सगळे सिक्रेट तुम्हाला आज मी या ठिकाणी सांगितले, जे आजवर कदाचित तुम्हाला कोणी सांगितले नसतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी ना मी इथे एक कप इतका बासमती तांदूळ घेतला आहे. हा लोकल बासमती तांदूळ आहे जो दिसायला असा थोडा पिवळसर आहे. जुना तांदूळ मी या ठिकाणी घेतला आहे. तुम्ही दिल्ली बासमती राईससुद्धा या ठिकाणी घेऊ शकतात. स्वच्छ तीन पाण्याने तांदूळ धुवायचा आणि यामध्ये पुरेसं पाणी टाकून अर्ध्या तासासाठी हा पाण्यामध्ये सोक करायचा आहे. अशा प्रकारे पाण्यात हा तांदूळ भिजवल्यामुळे जेव्हा हा शिजतो ना त्याचा दाना दाना असा मोठा होतो. अर्ध्या तासानंतर आहे ना आपण हा पाण्यातून काढून घेणार आहोत, निथळून घेणार आहोत. एक अर्धा तास झालेला आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी सात कप इतकं पाणी घेतलं आहे. त्यामध्ये एक चमचा तेल आणि दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि मग आता आपण जो तांदूळ आहे ना सोक केलेला तो यामध्ये घालायचा आहे आणि हाय फ्लेमवर आता आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये ना हा भात व्यवस्थित आपला तयार होतो. फक्त गॅसची फ्लेम हाय ठेवायची म्हणजे अगदी व्यवस्थित हा शिजून तयार होतो. तर हा शिजवायचा किती बघा, एक साधारण चार मिनटं झालेली आहेत. आपण हा तोडून बघूयात. याचा असा असा तुकडा पडतोय म्हणजे हा पन्नास टक्के इतका शिजला आहे. अजून पुढील मी एक मिनिटासाठी हा हाय फ्लेमवर उकळवलेला आहे. असा थोडा मॅश होतोय तर आपल्याला हा ऐंशी ते नव्वद टक्क्यापर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि एका चाळणीमध्ये काढून पूर्णपणे हा निथळत ठेवायचा आहे. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. तर पूर्णपणे बघा हा भात आपला गार झालेला आहे. आता या स्टेजला आहे ना थोडंसं चव घेऊन बघायची, कारण आपण शिजवतानाही पाण्यामध्ये मीठ टाकलं होतं, पण हा भात शिजवताना पाण्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे मिठाचं प्रमाण आपलं कमी होतं. त्यामुळे या स्टेजला काय करायचं, एक चमचा इतकं मीठ आपल्याला भाताला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित यामध्ये मीठ लागतं आणि परतवतानाही आपला भात तुटत नाही. आता बघा एका अशा पसरट लोखंडाच्या कढईमध्ये मी पाव कप इतकं तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये ना एक मीडियम आकाराचा कांदा अगदी पातळ कट करून टाकला आहे आणि गोल्डन रंग येईपर्यंत तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. आज आपण अगदी हॉटेल स्टाईल हा जीरा राईस बनवत आहोत, त्यामुळे मी या ठिकाणी तळलेला कांदा आणि तळलेला काजू वापरलेला आहे. हे टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकदा तुम्ही या पद्धतीने आवर्जून करून बघा. बघा असा सोनेरी रंग आला की कांदा काढून घ्या, नाहीतर मग तो जास्त काळपट रंगावर जातो. त्यानंतर दहा ते बारा काजूच्या पाकळ्या होत्या, त्या हलक्याशा सोनेरी रंगावर मी तळून घेतलेल्या आहे.
आता त्याच तेलामधून दोन चमचे तेल मी कमी केलं आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा शहाजिरे, दीड चमचा आपल्याला यामध्ये रेग्युलर जिरं टाकायचं आहे. जिरं मात्र चांगलं फुलू द्यायचं आहे, हलकासा याचा रंग बदलू द्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक हिरवी मिरची होती, बघा मी अशी स्लाइड करून टाकलेली आहे आणि दोन चमचे आपल्याला यामध्ये लसणाची पेस्ट टाकायची आहे. अशा लसणाची पेस्ट टाकून तुम्ही जीरा राईस करून बघा, अप्रतिम चव येते. आता आहे ना गॅसची फ्लेम हाय करायची. हलकासा जिऱ्याचा आणि लसणाचा रंग बदलला की यामध्ये आपण तयार केलेला भात टाकायचा आहे. आता बघा परतवताना महत्त्वाची टीप म्हणजे काय करायचं, जो आपला भात्या किंवा झाऱ्या आहे ना तो अगदी ना कढईच्या तळापाशी न्यायचा आणि मग वरती आणायचा, म्हणजे आपला दाना दाना अगदी जसाच्या तसा राहतो, अजिबात तुटत नाही. बघा मस्त आपला हा जीरा राईस रेडी झाला आहे. आता वरतून आहे ना कोथिंबीर टाकायची आहे आणि तळलेला कांदा आणि काजू सर्व करायचे आहे. तर तुम्हीसुद्धा याप्रमाणे अगदी hotel style जीरा राईस एकदा आवर्जून करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.